शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! पेटवा मशाल, पेटवा मशाल!
आपला माणूस आपल्या हक्कासाठी हे ब्रीदवाक्य असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे शिर्डी लोकसभा उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसमवेत शिर्डीतील आओसाई खंडोबा मंदिरात श्रींची आरती करत प्रचार नारळ फोडून शिर्डी पंचक्रोशीतील गावामध्ये प्रचार फेरी काढली. या निघोज निमगाव येथील खंडोबा देवस्थानचे दर्शन घेऊन त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. या प्रचार फेरीत राहता तालुका अध्यक्ष संजय शिंदे, काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले, शिवसेना शिर्डी शहर अध्यक्ष सचिन कोते, महेंद्र शेळके, नानासाहेब बावके, सुयोग सावकारे, गणेश सोमवंशी, किरण जपे, मुकुंद शणगर, प्रदीप खरात, भानुदास कातोरे, शुभम वाघ आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, माता अहिल्याराणी होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी! पेटवा मशाल, पेटवा मशाल!
त्यांनी वाकचौरे, भाऊसाहेब वाकचौरे, राजा वाकचौरे हे निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही त्यांचा प्रचारसुद्धा करायला तयार आहे. गेल्या दोनदा खासदार झाले, पण दोनदा खासदार होऊन सुद्धा आमच्या गावात आले सुद्धा नाही. कुठच्या लग्नाला आले नाही, कोणत्या मौतीला आले नाही. लोकांनी म्हणतात, मग लोक जिवंत आहे का मेले आम्हाला नाही माहिती कोणत्या लोकांनी. त्यावेळेस शिर्डी संस्थांचे चांगले अधिकारी होते. या भागात वाकचौरे चांगलं म्हणजे आम्हाला चांगलं ओळखतात, आम्हाला चांगलं आमच्या या भागात काम करतात ते आमच्या जवळचे. तर मतदारसंघात ते वाकचौरे 100% विकास करू शकतात.
आपल्या मतदारसंघातील आपले वाकचौरे साहेब आपण प्रचंड मतांनी निवडून देणार आहे. त्यांनी तर आम्हाला तोंडात नाही दाखवलं.
तुम्ही आता यंदा वाकचौरे साहेबांना
हो, मागच्या वेळेस आम्ही त्यांना निवडून दिलं, त्यांना आता पण निवडून देणार आहे वाकचौरे साहेबांना. हो, आणि ते नेहमी कुठेही पण भेटतात आपल्या शिर्डीमध्ये, कधी गेले तर ते एनी टाइम आपल्याला वेळेवर मिळतात. वाकचौरे साहेबांना आपण चांगलं वातावरण आहे संपूर्ण.
साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.